करताना चैन पडली त्यांची. जी, तुमचं नाव?
शिल्पा संतोष वजाळे.
यस, पुढे पुढे.
शिल्पा संतोष वजाळे.
त्याच्या पुढे, त्याच्या पुढे वय मेरे सौंदर्य का राज लक्ष. आता ते म्हणते ते पुढं काय, आता पुढं काय उखाणा आहे हा.
होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला येण्यासाठी आवरलं सावरलं.
आवरलं सावरलं झटकन.
पोळी केली, भाजी केले कारलं, भीमबुद्धांचं नाव आमच्या हृदयावर कोरलं.
क्या बात आहे, खूप सुंदर, वा, छान उखाणा होता. जी, काय तुमचं नाव माऊली?
स्वाती राजाराम दळवी.
ओके, पुढं.
सुटाबुटात शोभून दिसतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सुटाबुटात शोभून दिसतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. राजारामरावांचं नाव घेण्यासाठी आग्रह करतात होम मिनिस्टर.
क्या बात आहे, खूप सुंदर, खूप सुंदर माऊली. वहिनी, तुम्हाला चष्मा वाटलं खरंच असं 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 उभारले ना. हा, ती बाई अशी बी करते कधी. नमस्कार जी, तुमचं नाव?
नमस्कार सर, दक्षिणा संतोष देडे.
हा, नमस्कार जी. हा. परेड सावधान. त्या त्या पुढं कसं आलं माहिती का? आता काय झेंडा फडकावता या. काय नाव आहे?
काजल विकास दळवी.
कोणी ठेवलंय? कोणी ठेवलंय?
आई वडिलांनी.
बरं बरं, चांगलं आहे. तुमचं काजल आहे आणि त्या अजय देवगणचं
विकास.
विकास आहे. हा, यस, पुढं.
महूच्या मातीमध्ये भीमरत्न जन्मला, महूच्या मातीमध्ये भीमरत्न जन्मला, विकासरावांमुळे सौभाग्याचा मान मला मिळाला.
बरं, जमलं. जी, नमस्कार.
नमस्कार. माझं नाव कोमल दाजीबा धबाले.
वहिनींचा टोन असा आहे, नमस्कार, संध्याकाळचे 8 वाजले.